या कार्यक्रमामध्ये उपस्थित समस्त गणेश भक्तांना व्यासपीठावरून साष्टांग दंडवत प्रणाम. अनेक शुभ शुभ कामना. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सर्वांचं मंगल करो अशी शुभकामना व्यक्त करतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, बिलकुल गेल्या गत 3 वर्षापासून याच पद्धतीनं चालत आलेला हा कार्यक्रम असून आपल्या या परमार्थ कार्यामध्ये पदाची महिमा कमी असून पद्धतीची महिमा आपण जास्त ठेवली. पदापेक्षा पद्धत आपणाला कामाची आहे. पद मद वाढवायचं काम करते आणि पद्धत माणसाला माणुसकी देण्याचं काम करते. आता भक्तजन हो, आपणाला पद अपेक्षित आहे की पद्धत अपेक्षित आहे? आपल्या आपल्या मनाला विचार करा. पद्धत म्हणजे शास्त्रानं सांगितलेले नियम, आपल्या सामान्य भाषेमध्ये त्याला आपण पद्धत म्हणतो. कार्याकार्य व्यवस्थितो असं शास्त्राचं मत आहे, त्यालाच आपण पद्धत म्हणतो. अरे असं सहज आपण बोलून जातो, अरे काय पद्धत आहे काय तुझी, म्हणजे चुकल्यानंतर आपण म्हणतो की पद्धत नाही. आणि बिनचूक कार्य करीत असतो त्याला काय म्हणतो आपण? पद्धत. तर प्रत्येक ठिकाणी आजच्या काळामध्ये पदाची गरिमा वाढत चाललेली आहे. माणसं पदासाठीच मराले, पद्धतीसाठी कोणीच मरत नाही. जे पद्धतीसाठी प्रयत्न केला ते महापुरुष आहेत, ते संत आहेत. आणि जे पदासाठी प्रयत्न करीत राहिले ते महापुरुष होऊ शकत नाही. समाजाचं शोषण करणारे असतील, देशाचं पतन करणारे असतील, घात करणारे असतील, पण महापुरुष ते होऊ शकत नाही. म्हणून सध्याच्या काळामध्ये आपला एक असा प्रयत्न चालू आहे की कसंही करून आपल्या वतीनं आपल्या पुरतं का होईना, परंतु हे विकृत कार्य होत असलेलं आपल्याला कसं थांबवता येईल, मग ते किती प्रमाणात थांबवता येईल हे आपल्याला सांगता येणार नाही, पण हे नक्कीच सांगता येतं की काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला थांबवू शकतो आपण. हे प्रत्येकाला भगवंतांनी शक्ती दिलेली आहे. फक्त आणि फक्त आपण त्याचा सदुपयोग करणं आणि मनामध्ये त्याविषयी संवेदना असणं हे अतिमहत्त्वाचं आहे.
आणि त्या प्रयत्नानुसार आपणाला थोडंफार यश मिळत चाललेलं आहे, आपण प्रत्यक्ष पाहत चाललेलो. आता आजचा कार्यक्रम तर इतका साधा आहे की याच्यामध्ये देखावा कुठलाच, लोकांना काय आवडतं? देखावा म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे डेकोरेशन. अरे आम्ही इतक्या दुरून आलो गणेशोत्सवासाठी, इथं तर काहीच नाही. मग जिथं काहीच नाही तिथंच भगवंत आहे. आणि जिथं भगवंत नाही त्याला काही काही करावं लागतं दाखवण्यासाठी. एक सांगू तुम्हाला, जास्त नटायचं, थटायचं, सजायचं काम कोणाला पडते हो? स्वरूपवान माणसाला पडते का कुरूप माणसाला? जास्त जे डेकोरेशन केल्या जाते, जास्त आज जे देखावा चाललेला आहे, जास्त मोठेपणाचं जे कार्य दिसते तुम्हाला, त्याचं कारण असं आहे की तिथं कुठं ना कुठं वास्तविकता कमी आहे, सत्य कमी आहे, म्हणून त्याला त्याची गरज पडते. आपणाला त्याची गरज नाही. कितीही जरी नटलेली असेल शूर्पणखा तरी भगवान राम तिच्याकडे ढुंकून पाहत नाही. आणि कितीही जरी दुर्दशा झाली असेल, शरीराची अवकळा झाली असेल, तर त्या शबरीकडे गेल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आता हे जे नटलेली शूर्पणखा आहे ते संस्कृत आहे की विकृत आहे ती बाई? तसा आज आमचा जो बी काही कार्यक्रम आहे ते शूर्पणखेसारखा बनत चाललेला आहे. फक्त त्याला सजवायचं आहे. मध्ये भावना त्याची शुद्ध होती, भक्तीची भावना होती का? तसं आज कितीही जरी आम्ही सजवलं, वैभव दाखवलं, तरी आमच्या भावनेमध्ये शुद्धी नाही, विकृती आहे. आज 1 लाख लोक जरी आपण जमा करू शकलो आणि 10 लाख रुपये खर्च बी करू शकलो, तर हे फक्त आणि फक्त लोक तुमची वाहवा करतील, पण या कार्यक्रमाचा स्वीकार परमात्मा, ज्या कार्यक्रमामध्ये विकृती आहे त्याचा स्वीकार परमात्मा करत नाही. आणि ज्या कार्यक्रमामध्ये भाव आहे, संस्कृती आहे, ते कितीही छोटा असला तरी ते परमात्मापर्यंत रुजू झाल्याशिवाय राहत नाही. सध्या काळामध्ये अजून एक काही शब्द यायलेत, आवाज यायला. सनातन धर्म सेवा समिती महाराजांना काढली आणि कुठे बी काही भांडण झालं, काही भानगड झाली, सनातन धर्म कुठं आहे, म्हणजे लोकांनी असा अर्थ लावला त्याचा की जे लपडे करतात त्याचं नाव सनातन धर्म, आणि जे लपड्यापासून वाचवतात त्याचं पता नाही. तर मी आज त्या लोकांना आवाहन करतो की सनातन धर्माचं काम आहे फक्त आणि फक्त घटनेच्या आधी समाजाला कसं घडवायचं.
एकदा घटना घडून गेली त्याच्यानंतर सनातनाचं काम ते नाही, ते मग आता शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे. त्याच्या आधीचं काम सनातन करेल. हे सगळ्यांना सांगायचं आहे. सनातन काही आतंकवादी नाही, उठलं की कोणाला मारा तोडा भांडा त्याच्यासाठी नाही. सनातन धर्म सेवा करण्यासाठी आहे, भांडण करण्यासाठी नाही. आणि कोणीही उठाव आणि सांगाव तुमचं सनातन कुठं आहे, कामाला लागा की आता करा की, काही तुमच्या बापाची नोकर नाही. तुम्ही सांगाव आणि आम्ही करावं. आमच्या मनानं आम्ही सेवा सुरू केली आहे, आमच्यानं जेवढे होईल तेवढी करणार. तुम्ही सांगल्यामुळे आम्ही करणार नाही, तुमच्या काही 10-5 रुपये खाऊन नाही आम्ही. असं माझं त्यांना संदेश आहे विरोध करणाऱ्या लोकांना. आणि हे असं सनातन धर्माला कोण बोलाव तर जे हिंदू नाही त्यांनीच फक्त बोलावं, बाकीच्यांनी हे बोलू नये. तर असं आपल्याला विकृती कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हळूहळू त्याला आपणाला फायदे होत जातील, यश मिळेल. संख्या किती आहे, कार्यक्रम कसा आहे, आता याचा आपणाला संबंध नाही. हे काम चांगलं किती आहे आणि सत्य किती आहे हे पाहणं आता गरजेचं झालेलं आहे. म्हणून आता काळाची गरज काय आहे हे आपल्याला सर्वांनाच लक्षात घेणं आता आवश्यक आहे. काय चाललंय, आपण काय करणं आता आवश्यक आहे, काळाची गरज काय आहे, सगळं लक्षात घेतलं तर आपल्याला हे बरं वाटेल. अन्यथा हे कार्यक्रम पटणार नाहीत, कोणाला चांगले वाटणार नाहीत. मग कोणालाही चांगलं वाटत नाही म्हणून आपल्याला आपला धर्म सोडायचा नाही. लोकांना पटविण्यापेक्षा लोकांना पटणारच नाही, आहे की नाही? आणि लोकांना पटल्यामुळे आपला उद्धार होते असं कोण्याही शास्त्रात लिहून नाही. लोकांना नाही जरी पटलं आणि आपलं जर सत्य असेल तर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. मग आता तुम्हाला तुमच्या उद्धाराची काळजी आहे का लोकाला पटविण्याची काळजी आहे? लोकाला पटवायचं कोणाला असते तर ज्याला ज्याच्या जीवनामध्ये स्वार्थ आहे, काही पैसा काढायचा असेल कोणाकडून, त्याला पटवायची, लोकाला पटवायची काय गरज नाही कोणाला. कोणी पटलं काय आणि कोणी उठलं काय आणि उठून गेलं काय, आम्हाला काय घेणं? आम्हाला आमच्या उद्धाराची गरज आहे, आमच्या धर्माची गरज आहे, आमच्या संस्कृतीची गरज आहे. बाकी देणं घेणं काहीच नाही. म्हणून सनातन धर्म सेवा समितीला बोट दाखविणाऱ्यांना माझा संदेश आहे की तुम्ही सांगावं आणि आम्ही उठून काम करावं. तुमचे आम्ही नोकर नाही. आमच्या मनाला पटल ते काम आम्ही करणार, सेवा करणार. तुम्ही उठून हे करा ते करा म्हणलं का आमची समिती काम करणार नाही. आम्ही कोणाचे नोकर नाही, कोणाचे दबेले नाही. आमच्या मनावर आहे, चांगलं काम करणं होतं तेवढं आम्ही करू.
अशा पद्धतीने संदेश द्या सगळ्यांना. माझा संदेश पोहोचला पाहिजे या विरोधी लोकांना. आणि ते हिंदू असतील तर त्यांना कळल हे खरं आहे म्हणून, आणि हिंदू नसतील तर त्यांच्या लक्षात ते येणार नाही. असं हे माझे एक एक शब्द आता प्रत्येकापर्यंत पोहोचले पाहिजे. मी नेहमी सांगालो, आता लपवून ठेवायचे शब्द नाहीत आता. आणि त्यात कोणाची हिंमत असेल तर आता भरून घ्यायला म्हणून सांगायला ते जाणार आहे. कोणाची हिंमत असेल काही बोलायची तर आमच्या समितीच्या सेवकांना बोलायचं नाही, सरळ आणि सरळ नारायण महाराजापाशी येऊन बोलायचं. समितीच्या माणसाला बोलायचं नाही. त्यांना काय माहीत आहे काय बोलायचं ते, ते सांगलेलं काम करणारे, बाकी त्यांच्याकडे काहीही बोट दाखवायचं नाही कोणी. तर असं हे आज एक मंगल कार्य आपण या ठिकाणी करीत आहोत, त्या निमित्ताने आपण एकत्रित आलेले आहोत. सुंदर आता हरिपाठ आपण सादर केलेला आहे, देवाला समर्पित केलेला आहे. आता याच्यानंतर लगेच एक हनुमान चालीसा आपल्याला इथं करण्यात येईल आणि इथून आपली दिंडी इथं पटवारी गुड्यामध्ये जाईल. तिथं आहे ना असं विचारून आला, तिथं गेल्यानंतर तिथं गणपती बाप्पाची पूजा आणि आपल्या येणाऱ्या भाविक भक्तांना प्रसादाची व्यवस्था तिथं केलेली आहे. तर लगेच हनुमान चालीसा करून आपण तिकडे वळायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं. पुंडलिक गणपती बाप्पा मंगलमूर्ती.